राजा
मागे उभे असलेली मुलं,
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज.
सगळ्यांचा आवाज येऊ द्या. खूप सुंदर असं आपल्या हातांची लीलया दाखवत अगदी सहज या ठिकाणी ही 5 फुटांपर्यंत असणारी ही काठी हे मुलं सहज फिरवत आहेत. आपण खरं तर टाळ्या वाजवून त्यांना शुभेच्छा देऊया. स्वतःच्या संरक्षणासाठी वापरली जाणारी ही काठी. तसं पाहायला गेलं तर अतिशय साधं वाटणारं हे साहित्य, परंतु वेळ प्रसंगी आपल्या जीवाचं सुद्धा रक्षण करते. अगदी साधा आपल्या दैनंदिन जीवनातील पोशाख घालून कुठल्याही प्रकारची आडकाठी न आणता चालवली जाणारी ही लाठीकाठी. या ठिकाणी पुढचं ढाल आणि तलवार प्रात्यक्षिक सादर करणाऱ्या या वीरांगना. एका हातात ढाल, एका हातात तलवार आणि सहज वार झेलण्याची क्षमता मिळवून देते ती ढाल तलवार.
मुलांच्या बरोबरीने तेवढ्याच ताकदीने ही ढाल तलवार पेलत आहेत या नवरचनाच्या विद्यार्थिनी. आपण सर्व पालकांनी यांना प्रोत्साहन देऊया आणि एकदा जोरदार टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी. पुढचं प्रात्यक्षिक दांडपट्टा. शस्त्र म्हटलं की ते वापरण्याची कला आली पाहिजे, त्यातली शिस्तबद्धता, त्या हाताळण्याची योग्य दक्षता, हे सगळं सांभाळत हे विद्यार्थी आपल्यासमोर हे प्रात्यक्षिक सादर करतायत. ते सादर करत असताना त्यातील सहजता जरी असली पण ते तेवढ्याच जोखमीचं आणि तेवढ्याच काळजीचं सुद्धा आहे. आणि हे सगळं कौशल्य जर कुठून मिळत असेल तर MCFमध्ये होणाऱ्या प्रात्यक्षिकांच्या सरावातून, कारण हे सर्व विद्यार्थी MCFचे प्रशिक्षणार्थी आहेत. खूप सुंदर पद्धतीने ही लाठी आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी हे मुलं वापरतायत आणि त्यातून आपला स्वतःचा बचाव कसा करता येईल याचं उत्तम प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करतायत. आपण सर्वजण टाळ्या वाजवून त्यांना शुभेच्छा देऊया आणि त्यांचं अभिनंदन करूया. खूप सुंदर. गुरु शेवटी गुरु, त्यामध्ये मुलांना शिक्षण देत असताना गुरुचं स्थान किती महत्त्वाचं आहे आणि यामध्ये शस्त्र चालवण्यात जर आपण तरबेज असू तर मग याचंच उत्तम उदाहरण या ठिकाणी हे MCF instructor खूप सुंदर असं ढाल तलवार आणि दांडपट्टाचं प्रात्यक्षिक त्यांनी सादर केलं.
या ठिकाणी सलामी देण्यासाठी लाठीकाठीतील हे विद्यार्थी येत आहेत. मी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री राणे सर यांना विनंती करते की आपण या विद्यार्थ्यांच्या सलामीचा स्वीकार करावा. खूप सुंदर अशा पद्धतीने आपण सर्वजण एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूयात. संघभावना, एकसारखी कृती आणि त्यातही आदरातिथ्य, खरंच उत्तम असा संयोग या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी सादर केला.